नमस्कार मंडळी, कैरींचा आंब्यांचा सीझन सुरू झालेला आहे. घराघरामध्ये आंबे, कैरी आणि त्यापासून बनवलेले पदार्थ खायला सुरुवात झालेली आहे. तर आज जो मुरंबा मी बनवलेला आहे, ज्या कैरींपासून बनवलेला आहे ना, त्या कैरी सगळ्यांच्या खूप फेवरेट आहेत. तर त्या आहेत तोतापुरी कैरी. तर छानपैकी तोतापुरी कैरी घेतलेली आहे मी इथे अर्धा किलो कैरी घेतलेली आहे. कैरी थोडीशी पिकलेली असेल ना तरीसुद्धा चालेल, तुम्ही जास्त क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर तुम्ही घेऊ शकतात. तर कैरी स्वच्छ धुवून घ्यायची आहेत, सालं काढून घेतलेली आहे मी आणि याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत आणि पाण्यामध्ये ठेवायचे आहेत, म्हणजे त्यातला जो आंबटपणा आहे ना तो थोडासा कमी होईल. त्यामुळे बारीक तुकडे करून झाल्यानंतर त्या पाण्यात भिजत घालायचे आहेत एक दहा मिनटं. तर चला मी फटाफट याचे बारीक तुकडे करून घेते. शाळेत असताना आमच्या टिफिनमध्ये रोज एका बाजूला मुरंबा असायचा, मस्तपैकी हा चमचा जाम, हा चमचा सॉस असायचा. तर छान असे बारीक बारीक तुकडे करून झालेले आहेत, पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. तर आता ना साखरेचा वापर करणार नाही आहे मी, त्याऐवजी खडी साखरेचा वापर करणार आहे, कारण की खडी साखर खाण्याचे स्वतःचेच खूप सारे फायदे असतात, तर त्या फायद्यांचा उपयोग आपण घ्यायलाच हवा. तर त्यासाठी मी इथे अर्धा किलो आंब्यांसाठी दोनशे ग्रॅम इतकी खडी साखर घेतलेली आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये या खडी साखरेचं छान असं पिठी साखर बनवून घ्यायची आहे. तर चला मी मस्तपैकी पिठी साखर बनवून झालेली आहे. एकीकडे पॅन घेतलेला आहे, गरम नाही आहे तर पॅन घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं अर्धा कप इतकं पाणी घातलेलं आहे पिठी साखरमध्ये आणि गॅस ऑन केलेला आहे आणि ही छानशी साखर वितळून घ्यायची आहे आपल्याला. साखर वितळत असतानाच त्यामध्ये मी घातलेला आहे कापून घेतलेले छान तोतापुरी कैरीचे छोटे छोटे काप. तर कापची साईज तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवू शकता, तर मी एवढी घेतलेली आहे. तर आता मस्तपैकी मसाले घालूया फटाफट. तर सगळ्यात आधी जाणार आहे जिरा. तर जिरा साधाच आहे, कच्चाच आहे, भाजलेला वगैरे नाही आहे, तो घातलेला आहे. थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर ना मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि साखरेचा जो पाक आहे ना तो एक तारी असायला हवा, त्यासाठी छान असं मी हलवून घेत आहे. आणि ना आता फटाफट बाकीचे मसाले टाकायला सुरुवात करूया. खूप जास्त मसाले नाही आहेत, सगळं काही आपल्या घरामध्येच आहेत. तर सगळ्यात आधी टाकूया हे छान असे दालचिनीचे तुकडे, त्यानंतर दहा ते पंधरा काळी मिरी, सोलून घेतलेले छानपैकी असे हे वेलची. तर छान अशी ही वेलची घेतलेली आहे, सोललेली आहे, साधी वेलची आहे आपली हिरवी वेलची. आणि त्यानंतर तीन ते चार असे तेजपत्ता घातलेला आहे. छान असं पुन्हा मी मिक्स करून घेते. तर खूप छान फ्लेवर येतो, खूप छान वाससुद्धा येतो आणि टेस्टी म्हणाल तर खूप टेस्टी होतं. तुमच्या घरात हे टिकणारच नाही, इतकं टेस्टी होतं. आणि मुळातच हे आंबे गोड असल्यामुळे त्याची चव खूप छान येते. त्यावर थोडीशी घातलेली आहे काश्मीरी मिरची पावडर. तर आता बस आपल्याला एवढंच लागणार आहे आणि हे छान असं मिक्स करून घेऊया आणि याचा एक तरी पाक व्हायला ठेवून देऊया. तर गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, मध्ये मध्ये हलवायचं आहे. खूप जास्त ह्या कैऱ्यांना हलवायचं नाही आहे, नाहीतर मग चमच्याने हे तुटू शकतात. तर त्यामुळे कमी कमी हलवायचं आहे. आणि इथे बघा साखरेचा माझा एक तारी पाक तयार झालेला आहे. रंगसुद्धा याचा खूप सुंदर आलेला आहे काश्मीरी मिरची पावडरने आणि मसाल्यांचा खूप सुंदर वास येतोय. तर त्यामध्ये मी थोडीशी घातलेली आहे खसखस एक चमचा आणि काजू बदामाचे काप घातलेले आहेत. दोनही टोटली ऑप्शनल आहे, पण घातले ना तर खूप भारी वाटतं, एकदम असं शाही काहीतरी खातोय असं वाटतं. आणि केशरसुद्धा तुम्ही घालू शकतात, माझ्याकडे इथे केसर संपलेली होती त्यामुळे मी घातलेलं नाही आहे. तर हा एकदम परफेक्ट रेडी झालेला आहे. गॅस बंद करते आणि हा गार व्हायला ठेवून देते. तर खूप टेस्टी होतो हा मुरंबा आणि लहान मुलांना प्रचंड आवडतो. जास्त मुळात कैऱ्या आंबट नसतात ह्या, त्यामुळे साखरसुद्धा खूप कमी लागते आणि खडी साखर घातलेली आहे त्यामुळे खूपच हेल्दी आणि टेस्टी होतं. तर छानपैकी गार झालेला आहे मुरंबा आणि टेस्टी तर भरपूर झालेला आहे, वाससुद्धा खूप छान येतोय. तर हा जो मुरंबा आहे ना तो किती दिवस माझ्या घरात टिकणार आहे मला माहिती नाही, पण आंब्यांचा सीझन जोपर्यंत आहे तोपर्यंत घरात हा बनवलाच जाणार आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की बनवा, खूप सोपा आहे. तोतापुरी आंब्यांचा काहीतरी एक उपयोग आहे, तर तो तुम्ही नक्की करा. तर कैरी आजकाल मार्केटमध्ये मिळतेच आहे, तर अशा पद्धतीने तुम्ही तुम्ही बनवून पहा आणि मला कमेंट करा तुम्हाला आवडला आहे की नाही, कसा झाला आहे तो. रेसिपी खूप साधी, सोपी आणि पटकन होणार आहे आणि सामान तर सगळं काही आपल्या घरामध्येच असतं, फक्त आपल्याला ते जमवायचं आहे आणि छानपैकी मस्त असा हा मुरंबा बनवायचा आहे. तर नक्की बनवा आणि मस्तपैकी एन्जॉय करा, खूप छान होतो, वर्षभरसुद्धा टिकू शकतो. त्यासाठी काचेच्या बरणीमध्ये ठेवून घ्यायचं आहे आणि काचेची बरणी ओली नसावी, छान अशी भरण्याआधी पुसून घ्यायची स्वच्छ आणि ओला हात लागणार नाही याची काळजी घ्यायची. आणि जसं आपण लोणचं जपतो तसंच हे जपायचं आहे. तर फटाफट हे काचेच्या बरणीमध्ये मी भरून घेते. तर मी हे भरते तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा आणि कसं वाटलं हे सुद्धा कमेंट करून नक्की कळवा आणि कोणाला हेल्पफुल ठरणार असेल तर त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शेअर नक्की करा. तर मस्तपैकी हा मुरंबा रेडी आहे. तर तुम्हीसुद्धा पटापट रेडी व्हा आणि हा मुरंबा बनवायला सुरुवात करा. तर पुन्हा भेटू एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
Thank you.
Bye bye.